नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुनश्च स्वागत आहे. रेशन कार्ड धारकांना पिवळ्या किंवा केसरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना 10 प्रकारचे हे योजना येथे मिळणार आहे. ते कोणते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. तर राज्यातील आता आपल्या जवळ असलेल्या पिवळ्या आणि केसरी रेशन कार्ड धारकांकरिता अत्यंत महत्त्वाची मोठी खुशखबर आलेली आहे. ते म्हणजे आता या 2 रेशन कार्ड धारकांसाठी 10 योजना सुरू झाल्या आहेत. तसेच रेशन कार्डवाल्यांकरिता आता पैसे देखील भेटू लागले आहेत. या कोणकोणत्या योजना आहेत त्या सर्व 10 योजना मी तुम्हाला येथे संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहून घ्या, म्हणजे एकही योजना न पाहता राहू नये मित्रांनो. चला तर सुरू करूया आपण या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशनला देखील क्लिक करून ठेवा. तर मित्रांनो पहा, यामध्ये जवळपास आपल्या भारत देशामध्ये 80 करोडपेक्षाही जास्तच म्हणावे लागेल एवढे रेशन कार्ड धारक आहेत. यामध्ये केसरी आणि पिवळे रेशन कार्ड धारकांना या 10 योजनाचा लाभ दिला जाणार आहे. तर या योजनेमधील पहिली जी योजना असेल ती असे, पहिलं आहे शिलाई मशीन. राज्यातील भरपूर रेशन धारकांचे हे वार्षिक उत्पन्न 50,000, 60,000 आणि 70,000 अशामध्ये आहे. तर अशा नागरिकांचे जीवनमान उंचावे या दृष्टिकोनातून त्यांना शिलाई मशीन ही योजना लागू केलेली आहे. तर या योजनेकरिता पात्रतेच्या निकष व अटी कोणत्या असतील ते आपण पाहूया. तर या शिलाई मशीन यासाठी पहिलं असेल, जेही याच्यासाठी अप्लाय करणार आहेत त्याचे वय वर्षे 20 वर्ष पूर्ण झालेले असावे. त्यानंतर त्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असावे आणि ते भारताचे नागरिक असावे. त्यानंतर त्यांनी कोठेही नोकरीत काम केलेले नसावे, म्हणजे सरकारी नोकरीमध्ये कोठेही त्यांनी काम केलेले नसावे. आणि ही योजना फक्त महिलांकरिता आहे, पुरुषांना ही योजना नाही. तर मित्रांनो, या योजनाकरिता 15,000 रुपये इतके अनुदान मिळणार आहे. या योजनाकरिता ऑनलाईन अर्ज देखील करू शकता. यानंतर दुसरा आहे ते पिठाची गिरणी. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या कुटुंबातील सर्व महिलांचे जीवनमान हे चांगले हलाखीचे व्हावे, त्यांना आपल्या स्वतःचा उद्योग उभारता यावा याकरिता मोफत पिठाची गिरणी ही योजना राबवण्यात आली आहे. ही योजना समाज कल्याण मंडळामार्फत देण्यात येणार आहे. ही योजना पिवळे व केसरी रेशन कार्डधारकांना लागू असणार आहे. ही योजना ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला करता येते.
तर ही योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी करायचे आहे. यासाठी जे लागणारे डॉक्युमेंट आहे ते कागदपत्रे आपण पाहूया. तर यासाठी जेही याच्यासाठी अप्लाय करणार आहात तर त्यांचे वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 यापेक्षा कमी असावे आणि त्यांचे वय वर्षे 18 वर्षे पूर्ण असावे आणि त्यांनी सरकारी नोकरी खात्यामध्ये कुठेही काम केलेले नसावे आणि त्यांच्याकडे पिवळे किंवा रेशनी कार्ड तर असेल, या दोन्ही करिता ही योजना लागू आहे. त्यानंतर तिसरी अशी योजना आहे महत्त्वपूर्ण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर ही योजना राज्यातील रेशनधारक महिलांकरिता अजूनही कित्येक महिला चुलीवरती स्वयंपाक करतात, परंतु त्यामुळे अशा महिलांना वृक्षतोड करावी लागते. त्याचबरोबर महिलांच्या डोळ्यांना चुलीत घातल्या जाणाऱ्या लाकडांच्या धुरामुळे त्यांच्या डोळ्यांना आजार होतात. यापासून मुक्तता करण्याच्या उद्देशाने शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अशी योजना सुरू केलेली आहे. यासाठी लागणारे कागदपत्रे पहा काय असणार आहेत ते. तर माझी लाडकी बहीण योजना याकरिता तुम्ही फॉर्म भरलेला असाल आणि तुम्ही या योजनेला पात्र ठरला असेल तर तुम्ही नाव नोंदणी करण्याची आवश्यकता नाही. तसेच गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावाने असणे गरजेचे आहे. तर यासाठी पहा रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर उत्पन्न दाखला हे 2.5 लाखपेक्षा तुमचे कमी असावे. हे सगळे असल्यानंतर तुम्हाला वार्षिक 3 गॅस हे फ्रीमध्ये भेटणार आहेत. त्याच्यानंतर चौथा असा ही योजना आहे ई श्रम कार्ड. ई श्रम कार्ड ही पण भरपूर चांगली अशी योजना आहे मित्रांनो. तर राज्यातील मजुरी काम करणारे नागरिक, छोटे मोठे उद्योग करणारे असतील, शेतकरी असेल, अशा सर्व नागरिकांसाठी ई श्रम कार्ड योजना सुरू करण्यात आलेली आहे. यांच्यामार्फत त्यांना 3000 रुपये हे मिळतात. या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे पहा काय असतील. रहिवासी दाखला, 16 वर्षे पूर्ण असावे आणि कोठेही इन्कम टॅक्स त्यांनी भरत नसावे आणि सरकारी नोकरी खात्यामध्ये त्यांनी नसावे. त्यानंतर पाहूया पुढचा जो असेल पाचवा जो आहे, त्यानंतर रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. पिवळे किंवा केसरी हे दोन्हीपैकी असेल तरी चालेल. हे ई श्रम कार्ड अप्लाय करण्यासाठी तुम्ही ऑनलाईन देखील हे अर्ज करू शकता. त्यानंतर पाचवं हे योजना आहे रेशन कार्ड धारकांना आर्थिक अनुदान. राज्यातील रेशन कार्ड धारकांना फक्त सरकार धान्य देत होते, परंतु आतापासून पैशाच्या स्वरूपात त्यांना अनुदान प्रदान करण्यात येणार आहे. पण हे त्यांनी eKYC करणे गरजेचं आहे मित्रांनो. यासाठी पहा यासाठी निकष अटी कोणते असतील, लागणारे जे कागदपत्रे असतील ते पहा कोणते आहेत. तर केसरी कार्ड, ज्यांच्याकडे केसरी कार्ड आहे त्यांना हे आर्थिक अनुदान मिळणार आहे. त्यानंतर ते भारताचे रहिवासी असणे आवश्यक आहे आणि सर्व रेशन कार्डमधील सदस्यांचे eKYC झालेले असणे आवश्यक आहे. त्यांचे आधार कार्ड देखील ते रेशन कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. सहावी योजना पहा, रेशन कार्ड धारकांना 9 वस्तू मिळण्याबाबत. राज्यातील पिवळे रेशन कार्डवरती सर्व रेशन कार्ड धारकांना याच्या आधी तांदूळ गहू मिळत होते, पण सरकारने आता हे बंद करून 9 वस्तू सुरू केल्या आहेत. त्यामध्ये गहू हे सर्व प्रकारचे डाळी असतील, तेल देखील देण्यास सांगितले आहे. यासाठी लागणारे पात्रता काय असणार आहे, पिवळे रेशन कार्ड आणि त्यांचे सर्व व्यक्तींचे KYC केलेले असणे आणि आधार कार्ड देखील लिंक केलेले असणे आणि ते भारताचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर सातवं पहा, आयुष्यमान योजना. तरी राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील नागरिकांना खाजगी दवाखान्यामध्ये उपचार घेणे शक्य नसते, त्यामुळे भारत सरकारने आयुष्यमान योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, या योजनेमार्फत 5 लाखापर्यंत मोफत अनुदान मिळते. म्हणजे 5 लाखापर्यंत मोफत आर्थिक तुम्हाला अनुदान मिळते. यासाठी पात्रता पहा काय असणार आहे, ते भारताचे नागरिक असणे आवश्यक आहे, त्यांच्याकडे ration card, Aadhaar card, PAN card असणे आवश्यक आहे. तर ही योजना भरपूर चांगली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर 8 नंबरचा जो योजना आहे पहा, मुख्यमंत्री वयोश्री योजना. ही योजना राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी महिन्याला 3000 रुपये देणारी योजना आहे. ही जी योजना आहे शासनाने खूप चांगली केलेली आहे मित्रांनो, जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना आधार मिळावा म्हणून ही योजना राबवण्यात येत आहे. यासाठी पात्रता पहा काय असणार आहे, वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा त्यांचे कमी असावे आणि ते महाराष्ट्राचे रहिवासी असावे, त्यांचे वय वर्ष हे 65 वर्षे पूर्ण झालेले असावे. त्यानंतर नवी योजना ही पहा, शेळी पालन योजना. हे पण राशन कार्ड धारकांसाठीच आहे मित्रांनो. राज्यातील शेतकऱ्यांसाठी शेळी पालन ही योजना सुरू झालेली आहे. यामध्ये एक बोकड सोबत 10 शेळ्या देखील देण्यात येत आहे. या योजनेचा लाभ सर्व रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. तर यासाठी तुम्ही अर्ज समाज कल्याण ऑफिसमध्ये करू शकता मित्रांनो. तर यासाठी तुमच्याकडे रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. जे याच्यासाठी अप्लाय करणार आहात त्यांचे आधार कार्ड असेल, रेशन कार्ड. त्यानंतर 10वी अशी योजना आहे, संजय गांधी श्रावण बाळ योजना. ही योजना राज्यातील घटस्फोटित, विधवा, निराधार अशा सर्व महिलांकरिता ही योजना अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यासाठी पात्रतेच्या बघा काय अटी आहेत. दारिद्र्य रेषेत नाव, वार्षिक उत्पन्न त्यांचे 21,000 पेक्षा कमी आणि ते भारताचे रहिवासी असायला पाहिजे. त्यासाठी त्यांना दाखला पाहिजे रहिवासीचा. या अनुदानामध्ये वाढ देखील करण्यात आलेली आहे मित्रांनो, त्यामुळे त्यांच्या या वार्षिक उत्पन्नामध्ये देखील वाढ केलेली आहे.
तर ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे त्यांच्यासाठी अशा महत्त्वपूर्ण 10 योजनाबद्दल मी इथे माहिती सांगितलेली आहे. तर माता आणि भगिनीनो आणि मित्रांनो, या योजनेमध्ये तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्की विचारा, तुम्हाला अवश्य माहिती मी देईन. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.